शाळा कॉलेज आहेत, सुंदर अशी मंदिरं आहेत, शुद्ध नळाचं पाणी घरोघर येतं. पण 1960 ते 1965 सालापर्यंत आपल्या गावात हे काहीही नव्हतं. गावात शाळा कॉलेज नसल्याने मुलांना परगावी जाऊन शिक्षण घ्यावं लागत होतं. मंदिरही खूप लहान होती. विहिरीचं दूषित पाणी पिऊन ग्रामस्थ नारू, डेंग्यू, मलेरिया अशा मोठमोठ्या आजारांनी त्रस्त झाले होते. त्यांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागत होतं. अशा अनेक मोठ्या समस्या गावावर उद्भवल्या होत्या. या आलेल्या संकटावर मात करण्यासाठी हा दर्याचा राजा पुढे सरसावला. मच्छीमारांच्या जोरावर 70 बोटींचे तांडेल प्रमुख, भागदार, खलासी त्यांनी त्यांच्या त्याग, कष्ट व मेहनतीने नळाचं पाणी गावात आणलं. शाळा कॉलेज बांधली, मंदिरं उभारली. सर्व 70 बोटींचे तांडेल प्रमुख, भागदार, खलासी त्यांच्या या केलेल्या त्याग, कष्ट व मेहनतीचा विसर न पडावा यासाठी सादर करीत आहोत मांगेलाळी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ मुरबे, मांगेलाळी मुरबे गावाचा इतिहास.
थोडा गिरग्यार, थोडा गिरग्यार, आता हाय बारी आमची.
एवढी सोपी गोष्ट नाही भावा आम्हाला हरवायची.
एवढी सोपी गोष्ट नाही भावा आम्हाला हरवायची.
एवढी सोपी गोष्ट नाही भावा आम्हाला हरवायची.
आजोबा, आजोबा, जिंकलो!
अभिनंदन पोरा, अभिनंदन. अरे, पण गेल्याच आठवड्यात तुमच्या मॅचा झालत्या ना, आता कोणत्या मॅचा?
गेल्या आठवड्यात होते ते आमदार चषक, न आजचे खासदार चषक, पुढच्या आठवड्यात मुख्यमंत्री चषक. मज्जाच मज्जा.
आजोबा, आमदार चषकामध्ये मॅन ऑफ the match मिळाली, खासदार चषकामध्ये बेस्ट बॅट्समन पण घेऊन आलो आणि आता मुख्यमंत्री चषकात तर मॅन ऑफ the series घेणार म्हणजे घेणारच.
पोरा, मग कामावर.
MIDC आपल्या बापाई आज लुपिन तर उद्या आरती, चव्हाण कंपनी म्हणे आपल्यासाठीच आहे भरती.
थोडा गिरग्यार, आता हाय बारी आमची.
एवढी सोपी गोष्ट नाही भावा आम्हाला हरवायची.
एवढी सोपी गोष्ट नाही.
अहो, ऐकिला का? नळाला पाणी होडले, मोटर चालू करा ना.
आयला का पाणी बघ.
टाकी ओतली ना का बंद कर.
आजोबा.
या युवराज या. कहे काय झाला महाराष्ट्र दर्शन?
खूप सुंदर आजोबा, फार मजा आली.
काय काय बघितलं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये? काय अनुभव घेतला का नाही तू?
संपूर्ण महाराष्ट्र फिरलो आजोबा. तीर्थक्षेत्र पाहिली, मंदिरी पाहिली, नद्या, डोंगर, शहरे पाहिली, गावोगावी गेलो आणि गावोगावी फिरलो.
आम्ही नाही फिरला, पण नातू फिरून आयलो. आम्ही फिरून आयलो हेच भेटलं बस.
एवढं फिरलो आजोबा, पण आपल्या गावासारखं सुख कुठेही पाहायला नाही मिळालं. संपूर्ण महाराष्ट्र फिरलो, संपूर्ण महाराष्ट्राची मंदिर पाहिली, खूप सुंदर आहेत. आपल्या गावातले राम मंदिर हे देखील खूप सुंदर आहे. भव्य मोठा हॉल, हॉलमध्ये एकही पिलर नाही, कितीही माणसं बसू शकता मंदिरामध्ये. मंदिरात सुंदर अशा मूर्त्या, मूर्त्याच्या मागे काचेची नक्षीदार कामं नेत्र दिपून जातात. असं मंदिर मी कुठेही पाहिलं नाही. आजोबा, आजी, काही गावात तर अशी आहेत की त्या गावामध्ये पिण्याचं पाणी सुद्धा नाही, मैलोमैल जाऊन पाणी आणावं लागतं.
काय सांगता, आज पण तीच परिस्थिती आहे?
हो आजी, काही ठिकाणी तर शाळा, कॉलेज हे सुद्धा नाही आहेत. बिचाऱ्या पोरांचे खूप हाल होत आहेत. त्या उलट आपलं मुरबे गाव बघा ना, सुंदर अशी मंदिरे, शाळा, कॉलेज आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी कुठेही जावं लागत नाही. सर्व सुखसोयी आपल्या गावातच आहेत.
पोरा, तू हांगता ते खरं आहे. आज आपल्या गावात सबन सुखसोयी आहेत, पण तू जे महाराष्ट्रभर बघून आयलो ना, त्यापेक्षा जास्त बिकट परिस्थिती आपल्या गावाही होती. गावात शाळा कॉलेजा कटा होती?
अरे बीजा गावान पोरा शिकायला जाई, या गावांची मंदिरा बनायला जागो नाही, आवडी बारकी होती.
पियाया पाण्याचं काही हांगूच नका. आम्ही जे हाल काढले ते कोणीच काढणार नाही. एवढ्या दूर चालत जाऊन बावीरचं पाणी आणव्या, ते पाणी गढूळ, ते पाणी गारव्या, तेच पाणी पिवेला वापराव्या. बावीरचा पाणी पिऊन कवडी पोरं आजारी पडव्या. ते दिवस आठविलं ना का अंगाचं काटं उभं राहतात. बिचाऱ्या गावांच्या बोट मालकांनी केला बघून, नाही तर कवडा झाला असता आपला.
काय? काय सांगताय काय आजी? आपल्या गावातली बोट म्हणजे मच्छीमारांच्या जोरावर केले हे सर्व?
हा पोरा, तुझी आजी बोलता ते खरं आहे. आपल्या गावायो विकास कुणी दुसऱ्या तिसऱ्यान नाही केलो, तो आपल्या मच्छीमाराईन केलो, आपल्या वाडवडलाईन केलो. आपल्या गावांच्या 70 बोटी या तांडेल प्रमुख, भागदार, खलाशी त्यांच्या कष्टाई, मेहनताई, त्यागाई या गावचो विकास झाले. मना आठवता तो दिवस. न जात, धर्म, पक्ष सबन बाजूला सारून एकत्र येऊन सण साजरा करूया.
दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीन आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीन आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली.
अतोनात हाल सहन करावे लागत होते. परगावी जाऊन त्यांना शिक्षण घ्यावे लागत होते.
देवा देवा, शिक्षणासाठी हाल चालले पोरांचं. बघितलं का कृष्णा, पांडुरंग, काय बिकट परिस्थिती आली आपल्या गावात. काय गाव आहे आपल्या गावा या.
काशीनाथ, तुला जरी काळजी वाटतंय पोरांची, हे माना न कृष्णाला रातभर ही चिंता सतावीत आहे. तिचे गावात शालीन दाडव्या न तो होडीचा प्रवास करून जायला लागतंय. नाही त्या होडीला मशीन न शिड्या होड्या. कवडी वेळा जाई त्या उडल्या. शिक्षणासाठी पोरांना जीव मुठी घेऊन जावं लागतंय.
जीवघेणा प्रवास थांबलं पाहिजे. चांगलं शिक्षण पोरांना घेता यायला पाहिजे. यासाठी गावांची पोरं गावानच शिकली पाहिजे. अरे काहीतरी करू चला.
अरे काहीतरी करू चला की गावात शाळा बांधू चला. गावात शाळा आले तर पोरांना शिक्षणाची ओढ लागेल.
काय पण होऊन दे, गावान शाळा बांधव्या म्हणजे बांधव्याच.
मोठी शाळा बांधव्याचं जागा पण तेवढीच लागेल हा.
शाळा बांधवाठी जागा पाहिजे. येता पुण्य काम आहे. तुम्ही हे करा, माझ्या जागारतीच शाळा बांधा.
ऐशा चांगल्या कामाटी जागा नाही दिली तर काय उपयोग जागा यो?
गावाया भल्यासाठी विनामूल्य जागा दिली. गावाचं सपनाहून दानशूर तुम्ही आहात.
अरे पांडुरंग दादा, कृष्णा दादा, काशीनाथ दादा, तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही जे करतील ना ते आपल्या गावाया भल्याठीच करतील.
आपल्या गावांच्या पोरांच्या भविष्या प्रश्न आहे, त्यासाठी अजून काय लागते ते हांगा.
तुमच्या हारक्या देव माणसाया आधार या मुरब्या गावाला.
गावान शाळा आली तर पोरं चांगले शिक्षण घेतील, चांगले कामाला लागतील, आपल्याच गावाचे नाव लौकिक करतील. एवढी आनंदाची गोष्ट आहे.
चांगली शिकली सावरली पोरं तर गावाया काया पलटवे वेळ नाही लागणार हा.
तर मग जाग्या प्रश्न मिटला, रेला तो मान्यता मिळव्या. मुंबईला महापौर बाबासाहेब वर्लीकर आहे, त्यापाई जाऊ, तो करीन आपल्याला मदत.
शिक्षण मंत्री मधुकरराव चौधरी याकनी पण जाऊ, मान्यता घेऊ. चला एकजुटीने लागू कामाला. कवडा काय झाला तरी आपल्या गावात शाळा आणव्या म्हणजे आणव्या.
कृष्णा, काशीनाथ, उद्या जाऊ मुंबईला.
हा पांडुरंग, उद्याच जाऊ, लागू जोरदार कामाला.
गंगाबाई, ओ गंगाबाई, पाणी आणवायला चालू, येतं का? हा, चल.
ए, खाली बाय, खाली बाय.
तो गंगाबाईचा पोर बरा आहे का? हा, बरा आहे तो. शेट्टे डॉक्टर जून हांगटलाय, पाण्यावाचून झालाय तो त्याला. त्या वाटतं डॉक्टर जून हांगटलाय, पाणी उकलून न घालून पिवे. ये गंगे ये, बरा झाला तू आता आली. तू सांग या कावेरीला, ऐला मायाच तमान होता ना? हा, तुया खैला तमान होता. मंगईला काय गरज होती माया तमान उडून देई? तर त्याची बाई कशी बी. तू कवा वेन तो तुझी वाट बघित रेला खया आम्ही. मोठी साहेबीच पैशी ती बेडी. आमेरा जास्त उच्चार नको करू. तू हिंडाला पिलगाटून टाकीन. माना काय तू बोली गाय समजले का हे? बोली? बोली गाय नाही तू, म्हैस आहे म्हैस. ओट्यार फटकन घालून खाताय, न खा खा खातीच रेताय. न बिचारा नवरा बोपिंच्या घरात दमून आला, का त्याला काम करायला लावी तो म्हैस कैची ती. माना बाई सांगतोय, मेली कैची ती. फुक मारीन तो उडत जान. मी चालले हुकत न नवरा चालले फुकट. ओय, न माया नवऱ्याला काय बोलले नाही. काय करीन तू? हेंडो पिलीन. ओ गंगाबाई, तू खोटा बोलली. तू हारकीस आहे. तुमच्या दोघांच्या मनी माना घेऊ नका, नाही तर दोघांचं हेंडो पिलीन. माना, माना बाई सांगताय. माना, माना फुकेर उडवीत आहे. चल चल, घरा चल तू, तुला दाखवीत आहे. हा चल चल, तुला घाबरले का मी?
रामा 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 रामा, काय बायक्यात का कायात ये, एकमेकांचा जीव घेतीन जीव. पाणी भरवे येतान का मारामारी करवे येतान?
तुझी बायको माझ्या बायकोला म्हैस बोलली. बरोबर बोलली. आमची जर ती खाऊन खाऊन म्हैस होत चालले.
मा बायको बोलली ते खरं आहे का? तू घरात जाऊन सांगा करते.
काय सांगू तुक्या तुला माये हाल. बोटीन गेलू का हे वाटतंय का स्वर्गान आलो, न घरा आलू का हे वाटतंय का गोठ्यान आलो. नुसता हेल कारवे. घरांची कपडी पण धुव्या लागतात, ती भांडी पण धुव्या लागतात, आणि घरांची म्हैस पण धुव्या लागतात.
ओके, तू बायको मा बायकोला फुकेर उडून दे अरे बोलली. फुकेर उडूच्या नाहीच की नाही. मोठं मोठं हरग सुरमई माश्या खावडी तरी अंगाला नाही येई.
एवढा बरा बरा खावडीत तरी
किरकिरच जामने. खाव्याला किरकिर, काम करव्या किरकिर, किरकिर किरकिर किरकिर.
ये तुके, चल घरा. तू बायको तुला पुवी न मा घरची मना दवी.
पाण्यावाचून त्रस्त झालेल्या गावकऱ्यांनी पाण्याच्या समस्या सोडवण्यासाठी
करव्या तरी काय करव्या?
यावर एकच उपाय आहे, गावान नलाया पाणी आणव्या. ती कल्पना मस्त आहे, पण नलाया पाणी गावान आणव्या कहे? पाणी आणव्याटी मान्यता लागेल. एवढ्या दूरसन पाणी आणव्याटी पाईप लागतील. ते खणून पाईप टाकव्याटी मजुरी साधा पैसा लागेल त्याला.
शासन आपल्याला फक्त मान्यता देईल, त्या व्यतिरिक्त आपल्याला कोणतीच मदत करणार नाही. जो काय करवे आहे तो आपल्याला सबनाने एकत्र येऊन करवे आहे.
गावांच्या बोट्यात ना
त्या बोट्या नाही मिळत. लक्ष्मी आपली लक्ष्मी. न यो दर्या राजा, यो दर्या राजा आपला मायबाप आहे. त्यान आपल्याला कवाच उपाशी नाही ठेविला. ना आपल्या गावान 70 पेक्षा जास्त बोटी आहेत. त्या जोरावर आपण यो नलाया पाणी आणू शकतान.
पण तुम्ही समजतान तेवढा साधा सोपा मिलन नाही यो, आपल्याला भारी पडेल.
अंगावर आलेल्या लाटांना चिरून खोलवर जावे जिद्द बाळगणारा आपण कोली, नवडूचा काम भारी पडेल. गावाया विकासाया कामाला जीव गेला तरी चालेल, पण गावान नलाया पाणी आणव्या म्हणजे आणव्या.
मुरबे गावच्या लोकांना साधा सुधा समजू नका. एकजुटीने आलं ना तर मोठी मोठी संकट पण थरथर कापतील. एवढी ताकद आहे आमच्या गावच्या एकीन.
ठरलं तर मग गावान जेवढ्या बोटी आहात तेवढ्या बोटी या एका जोडिया मावरा गावच्या विकास कामाला देव्या.
गावान नलाया पाणी आणव्या प्रश्न हाय. कोणता पण खलासी, तांडेल, भंडारी, बागदार घरा रेव्या नाही. नलाया पाणी गावान आला तर आपलीच पोरं आजारी पडणार नाही.
हिवाळा होऊन दे नाही तर उन्हाळा, 12 महिने नळाला पाणी मिळेल. पाणी आला म्हणजे गावाया विकास झाला समज.
गावान शाळा कॉलेज आल्या, त्या शाळेन पोरं शिकून सावरल्या, गावाई प्रगती झाली. नलाया पाणी गावान आला तर आपल्या गावान सुखाया दिवस आलं समजूया.
चला, बोट उडायला लागेल. लवकर लवकर चला. हा, चला, चला, हा, चला, चला.
भर पाणी. पाणी कपलाय, भर पाणी. कवडा हाल काढलं हे बावेर जाऊन. आता नलाया पाणी गावान आला का, नल उघडला का, भर पाणी. कपडे धुव्यात घे पाणी, भांडी धुव्यात घे पाणी, घे पाणी.
बैल धुव्यात
हात तुझ्या मायला.
ए, डोले घे, डोले घे, आळशी करा नको.
ए बक्या, गमत कर, गमत कर, काय करायला लागलाय तू?
हा, हा, काढते, काढते.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
आयला, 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 पाणी आयला, पाणी आयला.
आपल्या गावाचा कायापालट करणारा हा आपला खरा मच्छीमारच आहे.
आसपासच्या गावांची लोक येई आपला गाव बघायला. आम्हाला विचारले, अरे, यो गावाय कायापलट झालो का होता? अरे, न कोणतं जात, न कोणतं धर्म, न कोणतं पण पक्ष होऊ दे, ते सबंग बाजूला सारून गावाया भल्यासाठी एकत्र येऊन केलेल्या या कार्याला आपल्या गावाला अस्सल कंबळ मुरबकर या नावाने संबोधू लागला. अरे, छाती आहे फुगून येवाई, गर्व वाटला आपल्या गावावर.
पण आता ती परिस्थिती राहिली नाही. मोठमोठी मंदिरं बांधिलं खरा, पण त्या देवलान येवायला कोण तयार नाही. ही आताही परिस्थिती आहे.
शाळा कॉलेजा बांधली, त्यामुळे शिकून पोरा चांगल्या पदावर लागतील. पण त्या शाळा कॉलेजाही आजची परिस्थिती बघवेना ही झाले. परत गावांची पोरा बाहेर शिकायला जावं लागली.
पहिला पिव्याटी पाणी नाही भेटव्या. त्या पाण्यासाठी मच्छीमाराईन अहोरात्र कष्ट करून गावात पिण्याया पाणी आणला ना, आज त्या पाण्याही कदर नाही. तोच पाणी आज गटारान वाहून चालले.
नाही आजी, आजोबा, ज्या मच्छीमारांच्या केलेल्या मेहनतीचा, कष्टाचा, त्यागाचा विसर आम्ही पडू देणार नाही. आज MIDC मध्ये प्रत्येक घरातला माणूस कामावर जातो. दोन पैसे खर्च करून दोन पैसे बाळगतो. सर्वांनी विचार केला तर न जात न धर्म, पक्ष बाजूला सारून एकत्र आले तर अस्सल कंबल मुरबकर या नावाला लागलेला गंज आपण पुसून त्याला सुवर्ण अक्षराने कोरू शकतो. मुरबेकरांच्या रक्ता रक्तामध्ये ती ताकद आहे.